गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आता तिहेरी लढत पाहायला मिळणार आहे. महायुतीकडून खासदार धैर्यशील माने यांना उमेदवारी देण्यात आली आहे. महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. तसेच माजी खासदार राजू शेट्टी हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये तिहेरी लढत होणार हे निश्चित झालंय. तर जनता कुणाला कौल देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आता तिहेरी लढत पाहायला मिळणार आहे. खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार सत्यजित पाटील यांच्यात ही लढत पाहायला मिळणार आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीकडून तगडा उमेदवार देण्यात आलाय. गेल्यावेळी धैर्यशील माने यांनी राजू शेट्टी यांचा पराभव केला. त्यावेळी मोदी फॅक्टर व इचलकरंजी शहराला दानोळीतून पाणी आणण्यासाठी विरोध दर्शवला होता. याचा फटका राजू शेट्टी यांना बसला. त्यामुळे धैर्यशील माने हे सहज निवडून आले. तसेच यावेळी धैर्यशील माने व राजू शेट्टी यांच्यात लढत होत असतानाच महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील यांचं नाव घोषित करण्यात आलंय. तसेच उद्धव ठाकरे गटाकडून गेल्या काही दिवसांपूर्वी राजू शेट्टी यांना बाहेरून पाठिंबा देण्याचं घोषित केलं होतं. पण आता स्वतः महाविकास आघाडीतील शिवसेनेकडून माजी आमदार सत्यजित पाटील यांची उमेदवारी घोषित केल्यामुळे राजू शेट्टी यांची मोठी कोंडी झाली आहे. विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना महायुतीकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. तर काही ठिकाणी धैर्यशील माने यांना सुद्धा विरोध दर्शवला जातोय. पण हातात हात घालून पुन्हा धैर्यशील माने यांना निवडून आणण्याचा निर्धार महायुतीनं घेतलाय. तसेच राजू शेट्टी यांनाही शेतकऱ्यांनी पुन्हा लोकसभेत प्रतिनिधित्व देण्यासाठी पाठवायचं आहे असा निर्धार दर्शवलाय. तर महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील यांना कालच उमेदवारी जाहीर होताच त्यांनीही प्रचाराला सुरुवात केली. तसेच वंचित बहुजन आघाडीकडून त्यांच्या उमेदवाराचाही प्रचार जोरात सुरू करण्यात आलाय. येणाऱ्या 7 मेला मतदान प्रक्रिया होणार आहे. त्यामुळे जनता कुणाच्या पाठीशी राहणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. इचलकरंजी शहरातील वस्त्रोद्योगातील प्रश्न, इचलकरंजी शहराचा जिव्हाळ्याचा पाण्याचा प्रश्न कोणत्याच खासदाराने सोडवला नसल्यामुळे इचलकरंजी जनता सध्या आजी माजी खासदारांवर नाराज आहे. त्यामुळे नव्या चेहऱ्याला संधी मिळणार का असाही सवाल निर्माण झालाय. त्याचबरोबर आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे यांना महायुतीकडून किंवा महाविकास आघाडीकडून तिकीट न दिल्यामुळे ते पुन्हा अपक्ष म्हणून लढवणार का व आपली ताकद आजमावणार का हे आता येणारा काळच सांगेल. लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा येतात. यामध्ये 6 आमदारांचा प्रभाग म्हणून एक लोकसभा केली जाते.
सध्या हातकणंगले, इचलकरंजी, शिरोळ, शाहूवाडी, शिराळा, इस्लामपूर या 6 विधानसभा मतदारसंघातून मतदान होणार आहे. त्यामुळे धैर्यशील माने, राजू शेट्टी, सत्यजित पाटील यांची थेट लढत होणार आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये कोण जाणार, पुन्हा मोदी फॅक्टर चालणार का, असा सवाल सध्या निर्माण झालाय. जनता कोणाच्या बाजूने कौल देणार, कोणाला मतदान करणार, कोण खासदार बनणार हे आता येणारा काळच ठरवेल. M Marathi स्पेशल रिपोर्टमध्ये एडिटर व कॅमेरामन निखिल भिसेसह मी तेजस्विनी मगदुम.